Devgad तालुक्यातील मुणगे येथील ग्रामदेवता श्री भगवती देवीचा वार्षिक जत्रोत्सव दोन जानेवारीपासून सुरू होतोय. या जत्रोत्सवाचे पाच दिवसांचं नियोजन भगवती देवस्थानच्या वतीनं करण्यात आलंय.
मध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हजारो लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित होत आहेत. दोन तीन दिवसामध्ये हजारो लोकांनी, हजारो भाविकांनी श्री देवी भगवतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे अजून दोन दिवस सुद्धा हा भाविकांचा ओघ असाच राहील. या कोकणसाद या चॅनलच्या मार्फत सर्व भाविकांना मी धन्यवाद देतो. आपण या यात्रेमध्ये सामील होत आहे, भगवती देवी चरणी लीन होण्यासाठी उपस्थित होता आणि या यात्रेची शोभा वाढवत आहे, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी मी ओळख करून देतो. या ठिकाणी आमचे विश्वस्त बसलेले आहेत, वसंत शेट्टी आहे, त्यानंतर दादा सावंत, आनंद गाडी, विजय मुनगेकर, त्यानंतर अनिल धुवाळी, पुरुषोत्तम तेली आणि उपाध्यक्ष दिलीप महाजन, त्यानंतर निषाद परुळेकर सचिव आणि आमचे अध्यक्ष ओंकार पाध्ये आता महत्त्वाच्या कामासाठी बाजूला गेलेले आहेत. तर पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी धन्यवाद देतो आणि सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. कारण या यात्रेचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर संपूर्ण यात्रा ही पौष पौर्णिमेला सकाळी साधारण एक दहा ते अकरा वाजता भगवती देवीची संपूर्ण तयारी झाल्यानंतर यात्रोत्सवाला सुरुवात होते, नौबत होते. त्यानंतर महत्त्वाचे ओट्या अर्थात पाद्य, महाजन, गुरव आणि महत्त्वाचे मानकरी यांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर भाविकांसाठी गाभारा खुला केला जातो आणि तिथपासून संपूर्ण पाच दिवस रात्रंदिवस हा भाविकांचा ओघ सुरू असतो. प्रत्येक भाविक या ठिकाणी भगवतीच्या चरणी लीन होतो. आणि वैशिष्ट्य सांगायचं झालं, एक समाधानाची बाब असते भाविकांना सुद्धा, कारण रांगेमध्ये उभं राहून सुद्धा दोन चार तास जरी झाले तर ह्या मंदिराचा आवार, हा परिसर असा आहे की अतिशय शांत आणि समाधान वाटतं या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि या समाधानापोटी कुठल्याही भाविकाची तक्रार नसते, कारण गाभाऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला एक वेगळेपण जाणवल, कारण गाभाऱ्यात गेल्यावर प्रत्येकाच्या नावानिशी या ठिकाणी ओटी भरली जाते, गाराणं घातलं जातं. त्यामुळे ते एक वैशिष्ट्यपूर्ण असं समाधान तिथे येणाऱ्या भक्तांना मिळतं. आणि या यात्रेचा संपूर्ण आढावा घ्यायचा झाला, संपूर्ण नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर एक महिनाभर अगोदर संपूर्ण गावातील ग्रामस्थांची सभा होते. त्यानंतर त्यामध्ये विचारविनिमय केला जातो. ग्रामपंचायत असेल, पोलीस पाटील, त्यानंतर तंटामुक्ती असेल, अनेक संस्था आहेत गावामध्ये, या सर्व या नियोजनामध्ये सहभागी असतात.
तर या भावगीताने आम्ही या ठिकाणी मुणगे सांगता केला आहोत.
आणि महत्त्वाची भूमिका असते ती देवस्थान कमिटीची. त्यांच्या वारंवार मीटिंग होत असतात, नियोजनावर चर्चा केली जाते, आढावा घेतला जातो.
खरं तर या ठिकाणी त्यांचं उदाहरण आहे की मा वयस्कर कधी कधी किंवा म्हातारपण कधी येतं, म्हातार हे विचार करताना आपण सहज सांगतो की वयाच्या साठी साठ पासष्ट झाल्यानंतर आपलं म्हातारपण आलं.
त्याच्यात दरवर्षीपेक्षा आपल्याला अजून काही नवीन करता येईल, येणाऱ्या लोकांसाठी अजून काही सोयी सुविधा उपलब्ध करून देता येतील याकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं जातं आणि या सोयी आमच्यामार्फत पुरवल्या जातात. परंतु एक खंत आम्ही दरवर्षीच बोलून दाखवतो या ठिकाणी, अपुरी जागा आणि अपुरी व्यवस्था ही सुद्धा एक खंत आहे आणि आम्हाला सुद्धा दिलगिरी व्यक्त करावी लागते प्रत्येक वेळी, कारण या मंदिराचा जर परिसर बघितला, हा खरं तर मुणगे गाव, Devgad तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुणगे गाव बारावाडींचा गाव आहे.
परंतु जर या परिस्थितीकडे जर बघितलं आपण तर आमचे प्रभू गुरु आहेत, श्री दत्ताराम सावंत आहेत, यांची जर वय बघितली तर एकीकडचे तरुण मंडळी आहेत, त्याचबरोबर सांगताना सन्माननीय संजय सावंत, प्रत्येक कार्यक्रमामध्ये या मंदिरामध्ये झालेल्या प्रत्येक कार्यक्रमासाठी आपली कीर्तनापर्यंत आज सुद्धा सकाळी सगळ्या कुटुंबांच्या गायनाच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांनी आजपासून आता कीर्तनापर्यंत संजय सावंत प्रत्येक कार्यक्रमासाठी करतात.
परंतु हे मंदिर अशा ठिकाणी दोन बाजूला दोन डोंगर आहेत, निसर्गरम्य अशा ठिकाणी ह्या हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये भगवती देवी वसलेली आहे. परंतु या ठिकाणी स्वच्छतागृह असेल, पार्किंगची व्यवस्था असतील, अरुंद रस्ते, ह्या समस्या ज्या आहेत ह्या आम्हाला सतत भेडसावत असतात. आणि यावर जर विलाज इलाज करायचा असेल तर संपूर्णतः या संपूर्ण सुविधेसाठी देवस्थान कुठेतरी कमी पडतं, कारण एवढ्या सुविधा करायला देवस्थान पुरेसं नाही.
खरोखरच हे किती माणसं आहेत वाहून घेतलेली, ज्या व्यक्तींना संपूर्णतः डायबिटीज झालेला आहे, उच्च म्हणावं लागेल, आणि खरोखरच तो डायबिटीज कायमस्वरूपी वाढता राहू दे आणि तो बरीही संपूर्ण राहू दे अशी मी आई भगवतीचरणी प्रार्थना करतो आणि श्रीदेवी भगवती देवस्थान मंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
त्यासाठी शासकीय मदतीची गरज आहे आणि शासकीय मदत जर मिळाली तर या मंदिराचं सुशोभीकरण असेल किंवा इतर व्यवस्था असतील ह्या करता येतील. कारण हे मंदिर पुरातन आहे, तुम्ही बघत असाल कौलारू मंदिर आहे, लाकडी खांब आणि सुंदर नक्षीकाम असं या मंदिरामध्ये आपल्याला दिसतात.
त्याचबरोबर आमचा ठेकेदार जे सन्माननीय प्रवीण सुके यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजची संधी मिळाली संपन्नासाठी याची जाहीर करतो.
हे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटतं. हे मंदिर अशाच स्वरूपात हा अशाच ढाचा टिकावा यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि यासाठीच आम्हाला कुठेतरी शासनाची किंवा मोठ्या देणगीदारांची मदत आहे.
धन्यवाद. हॅलो. हा कार्यक्रम झाला त्याबद्दल मी भगवती मंदिराचा जो रस्ता खूप खूप आभारी आहे.
या कोकणसाद या चॅनलच्या मार्फत मी त्यांना सुद्धा साथ देतोय की आमच्या देवस्थानाला ज्या ज्यावेळी गरज पडेल, आतापर्यंत अनेक देणगीदार आमच्या मदतीला धावून आले आहेत.
शासनाने प्रभुसत्ताक प्रोसेस केली, त्यामध्ये त्या दोघांचे खूप आभारी आहे. तर प्रसाद असा परत राहावा त्यांनी प्रार्थना करतो.
ज्यावेळी आम्ही शब्द टाकतो त्यावेळी ते नक्कीच आम्हाला मदत करत असतात आणि हीच अपेक्षा आमच्याकडून यापुढे सुद्धा राहील.
आणखीन थोडंफार काही मी राहिलो की प्रवीणजीची कृपा माझ्या पुन्हा आणि प्रभू सर आणि प्रसाद बागुल सरांचे पण खूप खूप आभार.
यात्रेची व्यवस्था म्हटली तर त्या ठिकाणी एक महिनाभर नियोजन करावं लागतं.
धन्यवाद.
या नियोजनामध्ये अनेक समस्या असतात, त्यावर चर्चा करावी लागते. परंतु ह्या मुणगे गावामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
हॅलो. या ठिकाणी
पाच दिवसामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची शासकीय यंत्रणा या ठिकाणी राबलेली दिसत नाही, कुठलाही पोलीस बंदोबस्त राबलेला दिसत नाही किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडलेला आतापर्यंत दाखला नाही.
कृपया सावंत यांनी भगवतीचरणी चांगली सेवा केलेली आहे, तिकडून चांगले केलेले आहे. आमच्या भगवती देवस्थान ट्रस्ट म्हणजे यांच्या वतीनं आपलं स्वागत.
असं एक वैशिष्ट्यपूर्ण ही हा यात्रोत्सव आहे भगवती देवीचा. या संपूर्ण यात्रोत्सवामध्ये मुणगे गावातील बारा वाडी आहेत. ह्या बारा वाडीमध्ये सुद्धा अनेक मंडळ आहेत, परंतु हे सगळं सगळे लोक, सगळे ग्रामस्थ एकत्रित येऊन हा यात्रोत्सव कसा निर्विघ्न पार पाडेल यासाठी प्रयत्न करत असतात. प्रत्येक वाडीतील ग्रामस्थ या ठिकाणी, मग तो मुंबईकर जरी असला, या ठिकाणी जर आपण बघितलं तर वयस्कर मंडळी सुद्धा स्वयंसेवकाचा बिल्ला लावून स्वेच्छेने आणि समाधानाने कुठल्याही प्रकारचा गर्व न करता काम करत असतात. ती एक भगवती देवी चरणी आपली सेवा समजून या ठिकाणी आनंदाने काम करत असतात. या त्यामुळे कुठल्याही प्रकारचे स्वयंसेवक आम्हाला बाहेरून मागावे लागत नाही. पार्किंगची व्यवस्था असेल, लाईन व्यवस्था असेल किंवा इतर कुठली समस्या असेल, हे सर्व स्वयंसेवक या ठिकाणी बघत असतात. या संपूर्ण नियोजनामध्ये आमचे संपूर्ण देवस्थान कमिटी, विश्वस्त हे सर्व वारंवार मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण यात्रोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी हा यात्रोत्सव असतो. पौष पौर्णिमेला सुरू होता होणारा हा यात्रोत्सव पौष पौर्णिमेला सुरू होतो. साधारण एक पहिल्या दिवशी दहा अकरा वाजता सुरू झाल्यानंतर सलग पाच दिवस सुरू असतो आणि या पाच दिवसामध्ये दिवसभर किंवा रात्रभर एक बारा वाजेपर्यंत अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. अर्थात हे कार्यक्रम कुठल्याही प्रकारचे स्पॉन्सर केलेले नसतात. या ठिकाणी येणारा प्रत्येक कलाकार स्वेच्छेने येतो, भगवती देवी चरणी आपली कला कला अर्पण करण्यासाठी येतो, भगवती देवीची सेवा म्हणून या ठिकाणी आपली कला सादर करतो. त्यामुळे भजन, कीर्तन, गायन असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात.